आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार? काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय होणार? मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो, कोणाचाही बुद्धिभेद करू नका. अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही? केलंय कोणाला वसूल? आजपर्यंत केलंय, त्यामुळे जुना वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे. पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही, हा आपला निर्णय आहे. आणि हा निर्णय घेत असताना एकीकडे आपण हा निर्णय घेतला तर काही लोक म्हणाले तुम्ही पण त्या जुन्या सरकारसारखं करणार का, की आता निवडणूक आहे म्हणून मोफत वीज, झिरो बिल, निवडणुका गेल्या की जुन्या 4 महिन्याचं जोडून बिल, अशा प्रकारचं तुम्ही करणार आहे का? असं बिलकुल नाही. कारण आम्ही सस्टेनेबल योजना तयार केली आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत आमचे जे कृषीचे फीडर आहेत या फीडरला आम्ही सोलरवर कन्व्हर्ट करतो आहोत. याच्यामध्ये 9000 मेगावॅटच्या फीडरचं काम आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे, जे 18 महिन्यामध्ये आम्ही संपवणार आहोत. याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे, 18 महिन्यानंतर या 9000 मेगावॅटच्या फीडरवर जेवढे शेतकरी आहेत या सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज 365 दिवस मिळणार आहे. आणि राज्य सरकारला फायदा काय आहे? आज राज्य सरकार शेतकऱ्याला जी वीज देतं, राज्य सरकारला त्याचे 7 रुपये पडतात. शेतकऱ्याकडनं आपण 1.25 रुपया घेतो किंवा 1.5 रुपया घेतो, म्हणजे मधले पैसे क्रॉस सबसिडीने आपल्याला द्यावे लागतात. जी 7 रुपयाची वीज होती ती या 9000 मेगावॅट करता सौर ऊर्जेमुळे 2 रुपये 81 पैसे ते 3 रुपये 5 पैशात आपल्याला मिळाली आहे. म्हणजे एका युनिटच्या मागे 4 रुपये आपण वाचवतोय. म्हणजे आजपासनं 4 वर्षांनी आता जेवढी सबसिडी आहे त्याहीपेक्षा कमी सबसिडीमध्ये आमच्या शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देऊ शकू. त्यामुळे आम्ही तयार केलेली योजना ही अशी योजना आहे की जी जन्मभर सस्टेन करता येईल. याच्याकरता राज्य सरकारकडनं पुढच्या 4 वर्षात एक पैसा देखील आम्हाला द्यावा लागणार नाही. आणि एवढंच नाही तर उरलेल्या 5000 मेगावॅटचे टेंडर देखील आम्ही काढलेले आहेत. आणि आता शेतकऱ्यांकरता आपण मागेल त्याला सौर पंप ही योजना सुरू केली आहे. आता कुठलाही लक्षांक नाही, 9 लाख सौर पंप मंजूर करून ठेवले आहेत. 9 लाख जो शेतकरी मागेल. आणि त्याची योजना देखील अशी आहे की सौर पंपाची जी किंमत आहे त्या किमतीच्या केवळ 10% शेतकऱ्यांकडनं, 90% केंद्र आणि राज्य सरकार मिळून देणार. आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा शेतकरी असेल केवळ 5% त्याच्याकडनं घेणार, 95% पैसा केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे मागेल त्याला सौर पंप आता आपण देणार आहोत. आता आपल्याकडे केवळ 30,000 पेड पेंडिंग राहिलेले आहेत. जेवढी मागणी येईल, पूर्वी वर्षाला 3000 पंप आपण लावायचो सौरचे, आता दिवसाला 500 पंप लावतो. <clears throat> आम्हाला ही वाढवत वाढवत दिवसाला 3000, 4000, 5000 पंपापर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला शाश्वत वीज, म्हणजे नुसती मोफत देऊन चालणार नाही, त्याला 7ही दिवस दिवसा वीज द्यावी लागेल. त्याचीही सोय आज आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचं निर्णय घेणारं सरकार.